ऑफर देतात ते सवलत.
जुने मॉडेल खपवायला टाकतात.
पुंडलिक वरदा विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पार्वती पते हर हर महादेव. सीताकांत स्मरण जय जय राम. श्री गुरु ज्ञानेश्वर महाराज की जय. श्री गुरु ब्रह्मानंद स्वामी की जय. रुक्मिणी रमण गोविंदा ब्रह्मानंदं परमसुखदं ज्ञानमूर्तिं द्वंद्वातीतं गगनसदृशं तत्त्वमस्यादिलक्ष्यम् एकं नित्यं विमलमचलं सर्वधी साक्षिभूतं भावातीतं त्रिगुणरहितं सद्गुरुं नमामि. विनायकं गुरुं नौमि साखरे नाम विश्रुतं. येषां चरण सानिध्यात् जीवा मुक्ता भवन्ति. साखरे वंशविख्यातं ज्ञानदानपरायणं विनायकं गुरुं वंदे भवबन्धविमुक्तये. श्रीरंगनाथं गुरुराजवर्यं मुमुक्षुणां ज्ञानदानैकदक्षं प्रभावती क्षेत्रनिवासिनं तं नमामि वेदान्तविदां वरिष्ठं. ज्ञानप्रतापविलसतवचनामृतञ्च अद्वैतभावपटुतो हितबुद्धिरस्य ज्ञानेश्वरस्तु भगवान् अवतर्या एव. श्री रंगनाथ गुरुराज नमोऽस्तु तुभ्यं.
यदक्षरमनाख्येय
आनंदमयमव्ययं श्रीमन्निवृत्तिनाथेति ख्यातं दैवतमाश्रये. गुरुरित्याक्षयालोके साक्षात् विद्या हि शांकरी. जयत्य ज्ञानवस्तस्य
दयाद्राये निरन्तरम्.
सार्धं केन च कस्यार्धं शिवयो समरूपिणोः ज्ञातुं न शक्यते लग्न मिति द्वैतच्छलान्मो. अद्वैतमात्मनमस्तत्त्वं दर्शयन्तो विश्वोद्वान् तं वन्दे जगतामाद्यो तयोस्तत्त्वाभिपत्तये. मूलायाग्राह्यमध्याय मूलमध्याग्रमूर्तये क्षीणाग्रमूलमध्याय नमः पूर्णाय शंभवे नमः पूर्णाय शंभवे नमः पूर्णाय शंभवे.
अमृतानुभवाच्या पहिल्या प्रकरणातील एकतीसाव्या ओळीचा विचार आपण गुरुवर्य महाराजांनी आणि गुरुजींनी लिहिलेला त्याचा विचार पाहिला. त्या एकतीसाव्या ओळीमध्ये माऊली परब्रह्म चैतन्य कसं आहे आणि त्या परब्रह्म चैतन्याच्या ठिकाणी मायेने या जगदरूपी नामरूपाचं जे लेणं आहे, अलंकार आहे, ते कशा प्रकारे दाखवलं किंवा या बहुपणाचा सोहळा त्याच्या ठिकाणी कसा केला हे सांगतात. त्यापूर्वी चैतन्याच्या ठिकाणी बहुपणाचा सोहळा तरी संभवतो का? तर स्वरूपदृष्ट्या संभवत नाही.
ते चैतन्य कसं आहे तर ऐक्याचाही दुकाळा म्हणजे ऐक्याचाही दुष्काळ आहे. आता ऐक्याचा दुष्काळ आहे असं जर एकदम आपण ऐकलं तर परब्रह्म चैतन्य चैतन्य हे अद्वय रूप आहे. त्याच्या ठिकाणी द्वैत सापेक्ष प्रतियोगित्वाचाही अभाव आहे असं ते परब्रह्म चैतन्य आहे, म्हणजे ऐक्यच आहे. मग ऐक्यच आहे तर इथे माऊली ऐक्याचा दुष्काळ आहे असं का म्हणतात? किंवा एकमेवाद्वितीय ब्रह्म असं ते एकमेक एकमेव अद्वितीय ब्रह्म आहे, म्हणजे दुसरं काही नाही, एक अद्वितीय ब्रह्म पाही आणि दुसरे काही नाही असं संत सांगतात. म्हणजे एकच आहे, तर एकच आहे तर इथं ऐक्याचा दुकाळ किंवा म्हणजे ऐक्याचा दुष्काळ आहे, तर हे ऐक्य ते निरपेक्ष ऐक्य हे सांगितलं. एकमेव अद्वितीय ब्रह्म सांगण्यामध्ये एक अद्वितीय ब्रह्म पाही या हे सांगा अद्वय आनंद अद्वय नित्य निरामय ही अद्वय स्थिती त्या ठिकाणी आहे. पण इथे जे दुष्काळ आहे जे सांगायचे ते ऐक्य हे निरपेक्ष ऐक्य नाही तर द्वैत सापेक्ष ऐक्य, म्हणजे द्वैत सापेक्ष हे कंसात घातलं की ते अर्थ लागते. त्या ऐक्याचाही दुष्काळ त्या परब्रह्म चैतन्याच्या ठिकाणी आहे. मग ते पटवून देण्यासाठी महाराज महाराज गुरुवर्य महाराजांनी असं लिहिलं त्याचा अर्थ करत असताना की त्याच्या ठिकाणी अगोदर द्वैत असलं पाहिजे, मग द्वैत निवृत्त झालं, मग आता अद्वैत आलं, अद्वैत प्रतीला आलं असं म्हणता आलं असतं, पण त्याच्या ठिकाणी द्वैतच संभवत नाही.
हम्म
मग द्वैतच जर संभवत नसेल तर अद्वैत स्थिती त्या ठिकाणी किंवा द्वैत रहित अवस्था अशी त्याच्या ठिकाणी कशी संभवेल?
हम्म त्याच्या ठिकाणी गुणच नाही म्हणून अगुण,
तर गुणच नाही, अगुण असा परमात्मा आहे स म्हणता येत नाही.
म्हणजे गुण निर्गुण सुद्धा म्हणता येत नाही. गुण असेल तर निर्गुण,
निर्गुण.
जे
गुणच नाही तर निर्गुण तरी काय म्हणायचं, म्हणून तो अगुण आहे.
जे गुण असतील तर सगुण म्हणता येईल आणि ते गुण नसतील तर निर्गुण म्हणता येईल.
असं
म्हणजे पण सगुण निर्गुण हे दोन्ही एकमेकाच्या सापेक्ष सापेक्ष म्हणणेपणा आला.
गुणाचे आहेत. सगुण निर्गुण
सगुण निर्गुण गुणाचे आणि हरी मात्र अगुण असा स्वरूपाचा आहे.
गुणाचे अगुण.
ते अगुण सांगणं, अद्वय सांगणं हे त्या इथल्या ऐक्यपणामध्ये सांगायचं नसून जे साप द्वैत सापेक्ष ऐक्य आहे त्या द्वैत सापेक्ष ऐक्याचाही दुष्काळ त्याच्या ठिकाणी आहे असं ते स्वरूप आहे.
वा दुष्काळ.
पण असं असताना सुद्धा त्या जगतप्रतीच्या संगतीसाठी माया मानल्यानंतर आता मग खाली आलं, मग ते त्याला शबलत्व आलं, मग त्या ठिकाणी बहुपणाचा सोहळा त्या मायेमुळे झाला. त्या मायेमुळे झाला म्हणण्यामुळे सत्ता त्याचीच आहे. राष्ट्रपतीने एखादी गोष्ट केली तर ती राष्ट्रपतीने केली असं म्हणतो, पण तो काय म्हणजे राजा बोले दळ हले असं होत असतं, पण सत्ता राजाची असते, कोणी केलं तर विजय राजाचा झाला असं म्हणतात. तसं मग हे चैतन्यावर नाव यायला पाहिजे, पण हे चैतन्य मात्र इथं ऐक्यपणाचाही एकपणाचाही दुष्काळ त्याच्या ठिकाणी आहे. हे बहुपणाचा सोहळा दाखवण्यामध्ये उपादान कारण असणारी ही माया आहे, चैतन्य निमित्त कारण आहे, त्यामुळे त्या मायेला ह्या बहुपणाचा सोहळा ती दाखवते असं म्हटलेलं आहे. आणि ती कशी आहे, जिये सदैवे चिया लीळा दाखविला, त्या चैतन्याच्या ठिकाणी हे सगळे जे द्वैतपणाचा बहुपणाचा सोहळा तिने कशा दाखवला तर लीळेने दाखवला. हे झालं दाखवणं. आणि ती कशी आहे तर जे सदैवेची ती अशी दैववान आहे. दैववान आहे म्हणण्यामध्ये त्या आता हे इथे जे शृंगार शृंगाराच्या भूमिकेतून लिहिणं आहे, पती पत्नीच्या सापेक्षतेनं लिहिणं आहे, स्वामिनी आणि गोसावी अशा स्वरूपात लिहिणं आहे, शिवशक्ती स्वरूपातलं आहे, असं जे बोलणं आहे हे पती पत्नीतला जो भाव आहे किंवा पती पत्नीतलं उदाहरण देऊन हे जे ब्रह्ममायेचं सांगतात त्या दृष्टीनं त्या मायेला दैववान म्हणलेलं आहे. एखादी त्या एखाद्या पती पत्नीमध्ये ते पत पती असणारा तो काही निकवडा आहे, नुसदा आहे, त्या तो गरीब आहे समजा, दरिद्री आहे, परंतु ती जर पत्नी दैववान असेल तर मग ती त्या तिच्या दैवाच्या जोरावर ती सर्व काही व्यवहार करून ती काही संपत्ती पैसा अडका मिळून ती याला सुशोभित करते. असं जसं व्यवहारात होतं. मग हे कशामुळे झालं, तिच्या दैववान हा जरी दरिद्री असला तरी तिच्या दैववानपणामुळे, तिच्या ती दै ती भाग्यवान असल्यामुळे हा त्याला सुशोभित करण्याचा व्यवहार घडतो. तसं हे परब्रह्म चैतन्य असणारं निकवडा आहे, नुसदा आहे, जीर्णाहुनी जीर्ण आहे, अतिवृद्ध वृद्धातिवृद्ध असा आहे, अहस्तु अचरणु अचक्षु असा तो आहे. ह्या सर्व गोष्टींच्या बाबतीत म्हणजे द्वैताच्या प्रतीतीमध्ये ज्या ज्या काही गोष्टी लागतात त्या सर्व गोष्टीचा त्याच्या ठिकाणी तो दरिद्री आहे. आणि असं असताना ती दैववान असल्या कारणाने ती या सर्व जगता एवढं लेणं, नामरूपाचं लेणं, बहुपणाचा सोहळा ती त्या चैतन्याच्या ठिकाणी ती दैववान असल्यामुळे आणि तो दरिद्री असला तरी दाखवते, असा एवढा विचार पाहिला.
बघ वाचा.
पान नंबर एक्केचाळीस, बत्तीसावी ओवी. अंगाची आटनिया कांतू वाया अनिला जिया स्वसंकोचे प्रिया रुढविली जेने. अन्वय, जिया प्रकृतीने अंगाची आटनिया कांतू वाला अनिया जेने पुरुषाने म्हणजे जेने म्हणजे पुरुषाने स्वसंकोचे प्रिया रुढविली. सरल अर्थ
हम्म
ते अन्वय अवतरण राहिलं होतं. इतकी जरी दैववान बायको असली तरी कोणाच्या सत्तेवर आहे हे सांगतात.
नाव तर
या ओळीच्या उत्तरार्धातून पुरुषाचा उत्कर्ष वर्णन करतात.
या आपण एकतीसाव्या ओवीमध्ये आता सर्व आपण ऐकले, कालही ऐकले, आज अनुवादामध्येही ऐकलेले आहे, दोन वेळा ऐकलेले आहे. तो परमात्मा कसा आहे याचं वर्णन या निमित्तानं आपल्याला चांगल्या प्रकारानं कळतं, कारण आपल्याला त्याचं स्वरूप अज्ञात आहे. त्याचं स्वरूप पूर्णतः अज्ञात असल्यामुळे आपल्याला जी प्रतीती येते त्या त्या प्रतीतीवरून त्याचं स्वरूप सांगतात. जे आपल्याला दिसतं, ज्याची आपल्याला प्रतीती येते, ते सगळी प्रतीती जी आहे त्याच्या ठिकाणी नाही. म्हणजे त्याचा याच्या ठिकाणी त्याच्या ठिकाणी हा सगळा व्यतिरेक आहे आणि त्याचा मात्र ह्यामध्ये अन्वय आहे, म्हणून त्याच्या सत्तेनं हे सगळं व्यवहार होतो. पण तो काहीही करत नाही, काहीही करवीत नाही, असं त्याचं खरं स्वरूप आहे. असं स्वरूप आहे हे कळण्याकरता, त्या दिसते त्याची संगती लावण्याकरता आणि त्याचं स्वरूप कळून घेण्याकरता हा सगळा विचार आपला चाललेला आहे. ह्यामध्ये प्रकृती आणि पुरुष ह्या दोघांचाच व्यवहार दिसतो. तो दोघांच्या व्यवहारामध्ये कोणाचा व्यवहार कोणता आहे, कोणाचा व्यवहार कशामुळे चालतो, कोणामुळे कोणता व्यवहार चालतो, ह्या सगळ्या गोष्टीचं वर्णन या चिंतनामध्ये चाललेलं आहे. तर तो पुरुष जो आहे निकोडा, निष्ठूर वगैरे वगैरे असं जे स्वरूप सांगितलेलं आहे, त्याला एक म्हणण्याचं एक म्हणण्याची सोय नाही आहे. अद्वैत आहे त्याच्या ठिकाणी हे म्हणण्याचं सोय नाही आहे. निर्गुण आहे तो असं म्हणण्याची सोय नाही आहे. हे म्हणण्याची सोय नाही. मग हे का म्हटलेलं आहे? तर तुमच्या आमच्या प्रतीतीची संगती लावण्याकरता अध्यारोप करून त्याचा अपवाद सांगतात. ते अपवाद सांगतात, अपवाद सांगण्याकरता म्हणून अध्यारोप आधी करतात. अध्यारोप कोणामुळे करतात? तर त्या प्रकृतीमुळे. दैववान आहे म्हणजे भाग्यवान आहे, म्हणजे सगळे हे करण्यामध्ये ते तत्पर आहे. हे सगळं करण्याचं जे काही तत्परता आहे ते तिच्या ठिकाणी आहे. वास्तविक पाहता त्याच्या सत्तेविना काही करत नाही, त्याची सत्ता घेऊन करते, पण त्याच्या ठिकाणी कर्तृत्व काही नसताना, काहीही कर्तृत्व त्याच्या ठिकाणी न दाखवताना स्वतःचं कर्तव्य आहे असं दाखवते त्याची सत्ता घेऊन. आणि या पुरुषाचा जो उत्कर्ष आहे त्याच्यामध्ये तो उत्कर्ष जो आहे त्या उत्कर्षाचं वर्णन आता करतात. उत्कर्ष म्हणजे काय सांगितले माझं,
सरल अर्थ, ज्या प्रकृतीने आपल्या अंगाची आटणी करून हाडाची काडे करून आपल्या नवऱ्या म्हणजे परमात्म्याला एवढ्या उत्कर्षाला आणले खरे, पण त्या परमात्म्याने आपला संकोच करून घेतला असल्यामुळेच हिचा उत्कर्ष करता आला.
जे उत्कर्ष उत्कर्षाला आणलं, एवढ्या उत्कर्षाला आणला, पण त्या परमात्म्याने स्वतः संकोचपणा करून घेतला. हे सगळ्यात अवघड आहे. संकोचपणा करून घेतला म्हणून सांगितलं ना, संकोचपणा करून घेतला असल्यामुळे हिनं सगळं केलं. हेही म्हणणं जरासं अवघडच आहे. त्याचं कारण आहे त्याच्या उत्कर्षाकरता त्यांनी संकोचपणा केला. तात्पर्य ही प्रकृती त्याच्या सत्तेवर नांदते, पण संकोचपणा करते करून घेते असं म्हणण्यामध्ये आपलं जे विशेष स्वरूप आहे, जे आपलं पारमार्थिक स्वरूप आहे, त्या पारमार्थिक स्वरूपाला काय केलं, ते झाकून टाकलं आणि तिला सत्ता दिली. ते सत्ता दिल्यामुळे तिनं झाकलं आणि तिनं झाकल्यामुळे ते असलेलं पारमार्थिक जे स्वरूप आहे ते झाकून व्यवहारिक सत्तेमध्ये परमात्मा येऊन तो मायाविशिष्ट झाला ईश्वर. तो मायाविशिष्ट ईश्वर झाला. ते ईश्वर होण्यामध्ये त्याचं जे स्वरूप आहे ते पारमार्थिक स्वरूप त्याचा संकोच केला आणि त्याचा संकोच करून तो ह्या <clears throat> हां, माया विशिष्ट झाला, विशेषणाने युक्त झाल्यामुळे तो विशिष्ट झाला, त्यामुळे ते ईश्वर झाला. आणि तो त्या ईश्वर होऊन विश्वरूपाला प्राप्त होऊन त्या मायेनं हे सगळ्या शोभा आणली आहे की नाही. त्याच्या ठिकाणी जी शोभा आणलेली आहे ती हिने त्याचा सामान्य जे स्वरूप आहे, सत्तेचा नैसर्गिक स्वभाव काय आहे? सत्ता. सगळं कर्तृत्व राष्ट्रपतीचं नाही, पण राष्ट्रपती सत्ता आहे. राष्ट्रपतीने काय केलं, आपला संकोच सत्ता देऊन टाकली कोणाला? पंतप्रधानाला. मग करा तुम्ही काय करायचं ते. असं असं इथे परब्रह्म चैतन्य त्याची सामान्य सत्ता आहे, पण खरं तर मी सांगितलं पहिल्यांदा, खरं तर त्यांनी सत्ता दिली, संकोचपणा करून घेतलाय हे म्हणणं सुद्धा या प्रतीतीच्या संगतीकरता त्याच्यावर हा आरोप आहे.
हा,
संकोचपणा केला, पारमार्थिक आपलं जे रूप आहे लपून ठेवलंय, कर्तृत्व आलं नाही का, मग त्या परमात्म्याचे कर्तृत्व आलेलं आहे, मग कर्ता झाला तो असा नाही का, त्यांनी तो नाही करत पण करायला लावला, त्याला मदत केली की त्या स्थितीची संगतीला मान आहे, त्याचा आरोप आरोप करायचा नाही म्हणून सांगायचं.
त्याला काय संकोच व्हायचा प्रश्न नाही.
कशाकरता खोटं खोटं, तर तुझ्या प्रतितीच्या संगती करता, असं त्याचा अर्थ आहे बरं का. हम्म. अच्छा, संकोच केला म्हणजे पारमार्थिक सत्ता जी आहे ती संकोच, त्यांनी संकोच केला म्हणण्यापेक्षा हे संगती लावण्याकरता संकोच केला हे म्हणणं सुद्धा अध्यारोप आहे. आहे.
तो भीष्माचार्यासारखा राहिला, परमात्मा भीष्माचार्यासारखा राहिला, वाईट कृत्य करू बी नको म्हणला नाही आणि करही नका म्हणला.
हां, बस काही कर म्हणे म्हणा नाही, साक्षीत्व.
पण त्या परमात्म्याने आपला संकोच करून घेतला असल्यामुळेच <clears throat> हिला त्याचा उत्कर्ष करता आला. तात्पर्य, ही प्रकृती त्याच्या सत्तेवर नांदत आहे.
उत्कर्ष करता आला कोणाला?
मायेला मायेला.
संकोच. हां, मायेला, कारण त्यांनी संकोच करणा केला म्हणजे गप्प बसलाय नाही का, मग तुम्ही काय करत करा
बोला.
असं.
भावन्मेष प्रभा बिल्वदल भाष्य. एकाच पुरुषाचे ठिकाणी जी निद्रा स्वप्नावस्थेमध्ये विचित्रपणाचा सोहळा दाखवते ती जीवाने आपल्या यथार्थ स्वरूपाचा संकोच करून घेतलेला असतो म्हणून दाखवते.
जीवाने हा दृष्टांत झालाय. जीव जेव्हा सुषुप्तीमध्ये जातो, सुषुप्तीमध्ये अज्ञानामध्ये जेव्हा लीन होतो, तो जीव चैतन्य जेव्हा पुन्हा स्वप्नामध्ये येतो, स्वप्नामध्ये येत असताना त्याचं खरं जे स्वरूप आहे ते झोपेमुळे त्याचं व्यावहारिक जे स्वरूप आहे त्याचा संकोच झाला आणि स्वप्नामध्ये प्रातिभासिक झाला आहे तो व्यावहारिक जीव, बरं का, पण तो स्वप्नामध्ये प्रातिभासिक झाला आणि प्रातिभासिक होऊन हा सगळा पसारा दाखवला आहे. कोण कशामुळे? हे झोपेमुळे. आहे का? काय त्याला प्रमाण माऊलीचा?
स्वप्ने परिवराजिका
स्वप्नी परिवराजे आपलं जे कुटुंब होईजे, आहे की नाही, किंवा राजा चक्रवर्तीने जे म्हणजे निला सुमन सेजवरी तो स्वप्नी होणी भिकारी अंत्यच्या घरी.
जीवा जीवाचे यथार्थ स्वरूप प्रकट झाल्याबरोबरच स्वप्नासह वर्तमान निद्रेचा जसा नाश होतो त्याप्रमाणे परमात्मा स्वरूपाचा आविर्भाव झाल्याबरोबर जगद्रूप कार्य सुद्धा ती नाहीशी होईल इतकी माया पुरुषाधीन आहे.
हे सगळं अलीकडचं बोलणं आहे. त्याचा विकासही होत नाही आणि त्याचा संकोचही होत नाही. संकोच होणं किंवा विकास होणं, त्याचा विकास झाला, त्यांनी संकोच केला म्हणून माया विशिष्ट झाला, तो ईश्वर झाला आणि त्या ईश्वराने सगळा पसारा केला. हा सगळा व्यवहार आहे. पाय नसेल त्याला पाय दिले, हात नसेल त्याला हात दिले, डोळे नसेल त्याला डोळे दिले, त्याला मन नसेल त्याला मन दिलं, बुद्धी नसेल त्याला बुद्धी दिली, शरीर नसेल त्याला शरीर दिलं, हे जगत भोग्य पदार्थ त्याला भोगण्याकरता दिले. हे सगळं ईश्वराने केलं. कोणी केलं? ईश्वराने. ईश्वराने केलं म्हणजे मायेने केलं. पण माया जेव्हा ईश्वर होतो, म्हणजे माया ईश्वर होत नाही, जेव्हा ईश्वर होतो मायेचा संबंध ठेवून, कळालं का, तो परमात्मा ईश्वर रूपाला जेव्हा प्राप्त होतो तेव्हा हे सगळं कर्तृत्व आहे. त्याची सत्ता घेऊन तो सर्वज्ञ सर्वशक्तिमान वगैरे जेवढं काही सांगता येईल तुम्हाला ते ईश्वराविषयी जे गुण ऐश्वर्य बद्धतेला आणणं, त्याच्या पुढे सांगू का, बद्धतेला जसं आणतो तसं तो मुक्तीतेला आणतो.
बद्धतेला आणतो त्याच्या कर्माकर्माप्रमाणे त्याला बद्धतेला आणलेलं आहे, आहे की नाही? आणि त्याला त्याच्या प्रयत्ना प्रयत्नानं मुक्ततेला आणलेलं आहे. बद्धतेला आणलं ते ईश्वरानेच आणलं आहे, पण त्याच्या कर्माने आणलेलं आहे, ते स्वतः काही ईश्वराने केलं नाही. त्याचं कर्म आहे, त्याच्या कर्माप्रमाणे त्याला भोग दिलेला आहे,
ज्याला पाहिजे तसं फल दिलंय,
फल दिलेलं आहे त्याच्या कर्माप्रमाणे. आता त्यांनी प्रयत्न केला, अदृष्ट संपली दादा, आता त्यांनी प्रयत्न केला आणि प्रयत्न करून त्या परमात्म्याचं स्वरूप जे आहे त्या जीवाने ओळखून घेतलं, त्याचं विशेष स्वरूप करून घेतलं. स्वरूप विशेष रूप कळालं की ईश्वरही संपला, जगही संपलं, माया संपलं, संपलं ते हे सगळं स्वप्न संपलं.
काहीच नाही. हा,
स्वप्नातून जागा झाला आता. हे आता आपण जे आहे ते सगळं स्वप्नामध्ये आहोत आणि ह्या स्वप्नाला स्वप्न पाडलंय. आपलं कर्म असं होतं त्याप्रमाणे ते ईश्वराने हे स्वप्न पाडलंय. आता ह्यापासून तुम्ही प्रयत्न करून, आपण प्रयत्न करून या स्वप्नाचा जर नाश करायचा असेल, या स्वप्नातून बाहेर पडायचं असेल तर स्वरूप जागृतीला प्राप्त होते. स्वरूप जागर जागृती म्हणजे परमात्मा स्वरूपाच्या विशेष स्वरूपाला जाणणं. त्याचं विशेष स्वरूप जाणलं असता हे सगळं हे जे स्वप्न आहे, आपण जे व्यवहार करतो वावरतो, हे सगळं स्वप्न आहे. स्वप्न असं कळतं आणि त्याच्यातून आपण त्या स्वरूपाला प्राप्त होतो. त्याचं विशेष स्वरूप जाणलं की सगळं निवृत्त होतं, आहे की नाही? आविर्भाव त्याला म्हटले. पुढे
हे स्पष्ट करण्याकरता महाराजांनी या ओळीमध्ये स्वसंकोचे म्हणजे आपला संकोच करून घेतला असल्यामुळे, म्हणजे आपला वास्तव स्वरूपाचे आच्छादन केलेले असल्यामुळे असे म्हटले आहे.
गंमतचा इथेच्यामध्ये गंमत इथंच जरा गडबड होती आहे कळण्यामध्ये. आपला संकोच करून घेतला म्हणजे कर्तृत्व आलं त्याच्याकडे. संकोच करून घेतला असल्यामुळे म्हणजे आपल्या वास्तव स्वरूपाचे आच्छादन केलेले असल्यामुळे. कोणी केलं हे आच्छादन?
ब्रह्माने केलं म्हणजे
मायेने केलं. आणि त्या मायेचं ऐकलं, मायेनं आच्छादन केलं. कशाचं केलं? विशेष स्वरूपाचं आच्छादन केलं. विशेष स्वरूपाचं आच्छादन केल्यामुळे सामान्य स्वरूपाचं जे होतं ते सामान्य स्वरूपाला आच्छादन केलं आणि विशेष जे स्वरूप आहे ते जे भ्रमरूपाचं ते प्रतीला यालं. म्हणून हे सगळं जग झालं. म्हणून याला अध्यारोप अपवाद असं म्हटलेलं आहे. त्याचं विशेष स्वरूप नव्हतंच, त्याचं विशेष स्वरूप नाहीच आहे, त्याचं सामान्य स्वरूपच आहे.
पण त्या सामान्य स्वरूपाचा आधार घेऊन विशेष स्वरूपाचा भ्रम दाखवला. सामान्य स्वरूपाला त्याला ज्ञान, सामान्य स्वरूप जे आहे त्या सामान्य स्वरूपाला आच्छादन केलं आहे की नाही, आणि ते विशेष स्वरूपाचा भ्रम दाखवला आहे असल्यामुळे म्हणजे
आपल्या वास्तव स्वरूपाचे आच्छादन केलेले असल्यामुळे असे म्हटले आहे.
हां वास्तव स्वरूप जे आहे त्याचे सामान्य स्वरूप जे आपलं आहे हां ते ते झाकलं आणि विषय भ्रम भ्रम निर्माण केला आहे.
आता रुढविले जेणे या पदाचा शब्दशः अर्थ ज्याने नांदवली असा होतो, पण तसा शब्दोत्थित अर्थ केला तर परमात्म्याकडे कर्तृत्व येऊन त्याच्या निर्विकारत्वाला वाद येईल,
हां बस इथं त्या शंकेत समाशय शंका पुढे मांडलेली आहे की नाही. रुढविला रुढविले जेणे म्हणजे जेणे म्हणजे ना परमात्म्याने हा सगळा निर्माण कर्तृत्व येईल त्या ठिकाणी. मग तो जो निर्विकार म्हणून सांगितलेला आहे ते परमात्म्याचे कर्तृत्व येईल त्याच्या ठिकाणी, ते तर निर्विकार आहे, अकर्ता अभोक्ता असंग आहे, त्याने हे हा विकार निर्माण झाला कसा, त्याच्या निर्विकार निर्विकाराला बाद येईल ना मग, म्हणून तसे
म्हणून तसे म्हणणे बरोबर नाही.
मग
दुसरे असे की ह्या मायेला परमात्म्याचा आश्रय आहे असे जरी मागे एकोणतीसाव्या ओवीच्या व्याख्यानात सांगितले आहे तरी ती जो त्याच्या सांगीवरून नव्हे तर हा तिचा स्वभावच आहे.
बघा हा असं हो सांगून टाकलं झालं.